1100 रुपये जोडीमध्ये बांधणी.
1100 रुपये जोडी.
हो, छान एकदम.
अच्छा.
हे 550ला जोडी.
550 रुपये जोडी.
त्याच्या ब्लाऊजमध्ये 1650ला जोडी.
1650ला जोडी. आणि प्राईस काय असणार आहे?
ही 1200 रुपयाला जोडी.
1200 रुपये जोडी.
हो.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे Sangam Textile Market NX Kiwale येथे. तर इथे आज आपण सुंदर असं डेलीवेअर साड्यांचं, मानापानाच्या साड्यांचं कलेक्शन आपण कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच स्क्रीनवर सुद्धा दिलेला आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करा.
नमस्कार, Sangam Textile Market, Kiwale NX, Vikas Nagar. आपल्यापासून मानापानाच्या साड्या 100 रुपयापासून आहे.
अच्छा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
या 100 रुपयापासून कमीत कमी सुरुवात आहे. ब्लाऊज पीस 10 रुपयापासून आहे. टावेल टोपी आहे. भरपूर आपल्याला कलर डिझाईन वगैरे मिळेल. एक एक हो, प्रत्येक पीसमध्ये कॅटलॉग पीसेस येणार आहे.
अच्छा, प्रत्येक पीस हा कॅटलॉग पीस आहे. ओके.
जसं आपल्याला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, बघू शकता,
मानापानाच्या पाठी 100 रुपये बघा.
100 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे मानापानाच्या साड्यांसाठी. खास लग्न सराईसाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. हो.
आणि एक हे बघा, त्याच्या पुढे हे एक क्वालिटी प्युअर कॉटनमध्ये सुपर फाईन क्वालिटी एकदम.
हो.
हे 450 रुपये जोडी.
अच्छा, 450 रुपये जोडी.
हो,
अच्छा,
भरपूर कलर डिझाईन आहे.
यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत, बघू शकता.
हो, हे बघा, अशा टाईपमध्ये कलर चार्ट येतील.
सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये.
आणि भरपूर डिझाईन पण अवेलेबल आहे.
ओके, या पॅटर्नमध्ये आपल्या डिझाईनमध्ये पण व्हेरिएशन भेटून जातील.
हो
या पॅटर्नमध्ये आपल्याला डिझाईनमध्ये पण व्हेरिएशन भेटून जातील.
हो, 450 रुपयाला जोडी. स्पेशल प्राईज आहे लग्न सराईसाठी.
ओके.
त्याच्यानंतर ही एक दुसरी व्हेरायटी, पण छान क्वालिटी एकदम बॉर्डरमध्ये. ही 500 रुपये जोडीमध्ये.
अच्छा, 500 रुपये जोडी.
हां,
बघू शकता. यामध्ये कलर बघू शकता,
पण कलर डिझाईन भरपूर भेटेल आपल्याला.
फेंट असे कलर अवेलेबल आहेत.
हो,
कोणाकोणाला डार्क फेंट असे कलर्स आवडतात.
लाईट डार्क जसं पाहिजे तसे भेटेल. हे बघा, पण क्वालिटी छान एकदम. ही प्युअर जॉर्जेटमध्ये, ही 500 रुपयाला जोडी.
अच्छा, 500 रुपयाला जोडी. ओके.
या
सिंगल घेतली तर 250, 300 रुपये.
सिंगल घेतले तर 300 रुपये, बाकी जोडी घेतले की 500 रुपयाला.
ओके. 500 रुपये. ओके.
विथ ब्लाऊज साडी आहे. पूर्ण साडीचा कट येणार 6.25 मीटर आहे.
हां हां.
असा पदर येणार आहे आणि असा ब्लाऊज आहे.
हो. हा blouse piece.
हो
Okay. All over sari अशी डिझाईन राहणार आहे, बघू शकता.
हो, डिझाईन वगैरे भरपूर भेटेल. जसं जेवढं क्वांटिटी पाहिजे तेवढं क्वांटिटी पण मिळेल आपल्याकडे. ही एक सिल्क बॉर्डरमध्ये स्वारोवस्की बॉर्डर,
ओके. स्वारोवस्की बॉर्डरमध्ये नवीन पॅटर्न आहे, बघू शकता.
हे पण न्यू ट्रेंडिंग आयटम आहे. ही 600 रुपये जोडी.
600 रुपये जोडी. ओके.
हो, असा पदर येणार सिल्कमध्ये, बेस्ट क्वालिटी एकदम. आणि याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे अशा टाईपमध्ये.
अच्छा, प्लेन असं.
ब्लाऊजला पण वर्क येणार आहे. छान क्वालिटी एकदम,
ओके.
फुल ट्रेंडिंगमध्ये. अशा टाईपमध्ये कलर्स वगैरे आहे, लाईट डार्क.
अच्छा, ह्यामध्ये कलर्स बघू शकता.
हो,
खूप छान छान असे कलर्स आहेत. लवकरात लवकर विजिट करा.
एक जॉर्जेटमध्ये पण सुपर फाईन क्वालिटी एकदम पूर्ण जॉर्जेटमध्ये 6.25 कट येणार आहे.
वा. अच्छा.
ही 650 रुपयाला जोडी.
650 रुपयाला जोडी.
हां,
बरोबर.
असे ब्लाऊज येणार आहे.
ब्लाऊज पीस आहे.
कलर चार्ट जसं पाहिजे आपल्याला जसं भेटेल, लाईट डार्क इंग्लिश कलर.
हम्म, हम्म, हम्म. ह्याची काय प्राइस आहे?
ही आपल्याला पडणार आहे 900 रुपयाला जोडी.
900 रुपयाला जोडी.
हो, जॉर्जेटमध्ये
वाव. कट बॉर्डर दिलेली आहे, बघू शकता.
कट बॉर्डरमध्ये आणि ऑल ओव्हर डिजिटल प्रिंट येणार आहे.
खूप छान आहे.
छान पॅटर्न आहे एकदम.
सुंदर असा पॅटर्न आहे, बघू शकता.
7-8 कलरचे चार्ट येतो. कलर पण एकदम सगळं फॅन्सी कलर येते.
फॅन्सी कलर आहे. सुंदर असे कलर्स अवेलेबल आहेत इथे.
हो, एक 26 जानेवारी साडी स्पेशल व्हाईट
हां.
375 रुपयाला, 375 लिननमध्ये.
अच्छा.
10 ते 12 डिझाईन अवेलेबल असतात.
ओके.
बेस व्हाईटच येणार इथले. विथ ब्लाऊज साडी आहे.
अच्छा.
असा पदर येणार आहे
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा असं छोटी डिझाईनमध्ये बारीक डिझाईनमध्ये ब्लाऊज आहे.
Blouse piece. Okay.
हे बघा असे. यातलं पण डिझाईन वगैरे भरपूर भेटेल आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ही एक फुल डिझाईन ट्रेंडिंगमध्ये, सुपर फाईन क्वालिटी एकदम. ही सेम डिझाईन आपल्याला 450 रुपये जोडीमध्ये पण भेटेल आणि ही 900 रुपये जोडीवाली आहे, जॉर्जेट सिल्कमध्ये, बेस्ट क्वालिटी एकदम.
अच्छा. ओके.
यातलं पण कलर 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 हे 900 रुपये जोडीचे आहे आणि तसंच सेम डिझाईनमध्ये ही 450 रुपयाला जोडी आहे.
यामध्ये अजून किती किती प्राईज आहे अजून? हां. अच्छा, फक्त कपडा क्वालिटी.
फक्त कपडाच फरक आहे सेम डिझाईनमध्ये.
ओके.
हे बघा, हे 900 रुपये जोडीमध्ये असे कलर चार्ट येणार आहे. 12 ते 15चे कलर चार्ट असतो.
अच्छा. बघू शकता, छान असे कलर्स अवेलेबल आहेत या साडीमध्ये.
आणि दुसरे डिझाईन पण अवेलेबल आहेत इथले, बांधणीचे वगैरे, पटोला डिझाईन वगैरे.
अच्छा.
फुल ट्रेंडिंग आयटम आहे, एकदम छान पॅटर्न.
हां, वारली पेंटिंगमध्ये खूप सुंदर असा पॅटर्न आहे, ट्रेंडिंग असा इंस्टाग्राम, यूट्यूबवर व्हायरल अशी ही साडी आहे, बघू शकता.
एक बांधणी. हां, हे बघा, हे पण सुंदर क्वालिटी एकदम. हे 1100 रुपये जोडीमध्ये बांधणी.
1100 रुपये जोडी.
हो, ही मोस कपडा आहे, त्यातलं पण डिझाईन वगैरे भेटेल आपल्याला भरपूर.
हम्म. हो.
हे बघा, ही 1100 रुपये जोडी.
हम्म, हम्म, हम्म.
असा ब्लाऊज येणार आहे.
अच्छा.
हे बघा, एक पॅटर्न ब्रासोमध्ये, ब्रासो पण सुपर फाईन डिझाईन चालली आता. यात पण आपल्याला कलर डिझाईन वगैरे भेटेल.
अच्छा.
हे पण छान क्वालिटी एकदम. ही 1500 रुपयाला जोडी.
अच्छा, 1500 रुपयाला जोडी.
या
1500 रुपयाला जोडी. खूप सुंदर असा पॅटर्न आहे, बघू शकता.
ओरिजिनल ब्रासोमध्ये.
हम्म.
ही एक ऑर्गंजा पॅटर्न पण छान आहे आता, फुल ट्रेंडिंगमध्ये सध्या.
हम्म.
एकदम चापून चुपून बसणार आहे, फुगीर नाही अजिबात साडी.
हम्म. हो.
त्यातलं पण 7-8 कलर अवेलेबल आहे, डिझाईन वगैरे आहे, छान आहे एकदम. 1100 रुपयाला जोडी.
1100 रुपयाला जोडी.
येस.
वा.
आणि ही आता नवीन ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे, पण सुंदर पॅटर्न एकदम.
हम्म.
7 ते 8 कलर येतील.
हम्म. प्राईस काय याची?
हे टीसी सिल्कमध्ये 1300 रुपयाला जोडी.
हां, 1300 रुपयाला जोडी.
हा, फुल ट्रेंडिंग डिझाईन.
यामध्ये पण कलर आहेत.
हां, कपडा क्वालिटी एकदम छान आहे, चापून चुपून बसणार आहे, फुगीर नाही आहे, मऊ कपडा एकदम.
हम्म.
हे बघा, हे एक आता नवीन चाललेलं आहे ट्रेंडिंगमध्ये मलबरी सिल्क.
Mulberry silk.
हां, बेस्ट क्वालिटी, 1500 रुपयाला जोडी.
1500 रुपये जोडी. वा.
हां, यातलं पण कलर डिझाईन आहे. आणि ही एक डिझाईन चालली आहे आता सध्या फुल ट्रेंडिंगमध्ये, अजरक प्रिंटमध्ये त्याला, सुपर फाईन क्वालिटी एकदम, चापून चुपून प्युअर कॉटनमध्ये, बेस्ट एकदम.
हम्म, हम्म, हम्म. वा.
ही 1800 रुपये जोडी.
एक बांधणीमध्ये प्युअर जॉर्जेट ब्रँडेड बांधणी आहे, क्वालिटी छान एकदम.
हं, हं.
असंतलं आपल्याला सेम पाहिजे कमी रेटमध्ये तर कमी रेटमध्ये पण अवेलेबल आहे, पण ही क्वालिटी छान एकदम.
अच्छा.
हे 750ला 1500 रुपये जोडी.
अच्छा. 750ला एक, 1500 रुपयाला जोडी बघू शकता.
हो, हे ऑफर प्राईज आहे सध्या.
अच्छा.
आणि असं ब्रँडेडमध्ये हे बघा डिजिटल प्रिंट वगैरे, हे पण छान पॅटर्न एकदम.
हं.
हे 1300 रुपयाला जोडी.
1300 रुपये जोडी.
हां, भरपूर कलर डिझाईन अवेलेबल आहे. हे बघा एक डिझायनर ब्लाऊज वर्कमध्ये आपण पॅटर्न छान एकदम.
अच्छा.
हे 550ला जोडी.
550 रुपयाला.
ह्याच्या ब्लाऊजमध्ये वर्क येणार अशी.
अच्छा. बघू शकता. ब्लाऊजमध्ये विथ वर्क आहे साडी ही.
असं ब्लाऊज वर्क येतो.
हं.
एक ब्रासोमध्ये हे पण छान एकदम. 7 ते 8 कलरवर डिझाईन येतील. हे बघा, हे 1600 रुपये जोडीमध्ये, हे 1400 रुपये जोडीमध्ये.
हं.
कॅटलॉग पीसेस, अंबिका, विशाल, लक्ष्मीपती,
हं, हं. अच्छा.
हे पण छान आहे पॅटर्न एक आता नवीन आलेले. 7 ते 8 कलर येतील. हे बघा, हे विशालच्या साड्या
हं.
1650ला जोडी.
1650ला जोडी.
हां, एक घेतले की 950चे, जोडी घेतली की 1650.
अच्छा.
ही अंबिकाचे, हे पण क्वालिटी छान एकदम. हे 950 रुपयाला ब्रासोमध्ये.
सिंगल.
हां,
ओके, बघू शकता सिंगल 950 रुपयामध्ये.
आणि SS टाईपमध्ये ही एक कॉटनमध्ये अजरक प्रिंटमध्ये, हे पण छान पॅटर्न आहे,
हं. अच्छा.
फुल ट्रेंडिंग आहे. कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटेल तिथलं आपल्याला.
हं.
इथलं कसं असतं, प्रत्येक पीसची डिझाईन वेगळी येते, 15 कलर 15 डिझाईन.
वाव.
हे बघा बांधणीमध्ये जे रेग्युलर बोर्ड, हे बांधणे 950चे.
प्राईस काय याची?
याच्या ब्लाऊजमध्ये वर्क येणार असे अशा टाईपचे.
अच्छा. वर्क केलेला ब्लाऊज पीस राहणार आहे यामध्ये.
हो, आणि हे बघा, हे आता लक्ष्मीपतीचे फुल ट्रेंडिंग साडी आहे.
हो.
प्रत्येक जागावरती आपल्याला याच्याला व्हिडिओ वगैरे बघायला भेटेल, ऑनलाईन पण आहे.
हं.
हे फक्त 1650ला.
1650ला.
या
वा, अच्छा.
फुल ट्रेंडिंग साडी आहे, पर्टिक्युलर डिझाईन पर्टिक्युलर कलर.
अच्छा.
लक्ष्मीपतीच्या साड्या हे बघा 2300 रुपयाला जोडी.
2300 रुपयाला जोडी.
हां, सिंगल पीस घेतले की 1400 1300 रुपये रेट आहे, 2300 रुपयाला जोडी. हे बघा, आपल्याकडे कसं सगळं ब्रँडेड साडी आपल्याला पाहिजे तशी भेटेल.
हं, हं, हं.
हे बघा, हे पण छान क्वालिटी एक सुभाषचे बेस्ट क्वालिटी एकदम प्युअर मोस कपडा आहे.
हं.
हे बघा, हे पण अंबिकाच्या ब्रासोमध्ये डिझायनर साड्या पण आहे. हां होता. हे बघा, ही पण एक फुल ट्रेंडिंग साडी चालू आहे, मस्त एकदम. 7 ते 8 कलर भेटेल. ऑल ओव्हर ब्रासोचे पॅटर्न येतील मोसमध्ये.
हं, हं. अच्छा.
क्वालिटी बेस्ट आहे.
आणि प्राईस काय असणार आहे?
ही 1200 रुपयाला जोडी आहे.
₹1200 जोडी.
हो.